शांततेचा समाज म्हणून ख्रिस्ती समाज ओळखला जातो. मी म्हणतो तुम्ही शिका आमच्याकडून काहीतरी, की आम्ही कधीच तुमच्या विरोधात बोलत नाही, वागत नाही. तुम्ही तुमचा धर्म जपा, आम्ही आमचा धर्म जपतो.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्म आणि धर्मगुरूंविषयी आक्षेपार्ह विधान केलं होतं. त्यानंतर महाराष्ट्रभरात ख्रिश्चन बांधवांकडून मोर्चे काढले गेले. गोपीचंद पडळकरांचा निषेध व्यक्त करत त्यांच्या आमदारकीचा राजीनामाही मागितला जातोय. असाच एक मोर्चा नंदुरबारमध्ये काढण्यात आला होता. त्यावेळी एका ख्रिस्ती बांधवाने पडळकर यांना काय सुनावलं ते ऐका.
ख्रिस्ती समाज कधीच कोणाच्या विरोधात बोलत नाही, कोणत्याच धर्माविषयी कधीच नावं ठेवत नाही, कोणत्याच जातीविषयी कोणतंच वक्तव्य करत नाही. आपले जेवढेही प्रचारक आहेत ना, ते सगळे माईक लावून प्रचार करतात, कारण आपल्याला माहिती आपण चुकीचं काही शिकवत नाही. हे सगळं ऑन रेकॉर्ड असतं, म्हणून आपल्याला कोणी दोष लावूच शकत नाही या बाबतीमध्ये. पहिली गोष्ट माझं हे म्हणणं आहे. पण ज्या वेळेस कोणीतरी माईकवर दोन समाजामध्ये दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल ना, तर शासनाने याच्याकडे डोळे झाक करायला नको आणि कान बंद करायला नको. कारण उद्या उठून जर समजा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर याला संपूर्ण जबाबदार प्रशासन असेल. आणि म्हणून योग्य वेळी या सगळ्या गोष्टींची शासनाने दखल घ्यावी. शांततेचा समाज म्हणून ख्रिस्ती समाज ओळखला जातो. मी म्हणतो तुम्ही शिका आमच्याकडून काहीतरी, की आम्ही कधीच तुमच्या विरोधात बोलत नाही, वागत नाही. तुम्ही तुमचा धर्म जपा, आम्ही आमचा धर्म जपतो. तुम्ही तुमचा विश्वास जपा, आम्ही त्याचा आदर करतो. तुम्ही आमच्या विश्वासाचा आदर करा. आणि मी असंच म्हणतो की आज ज्या पद्धतीने आपण नंदुरबार या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत, उद्या उठून नंदुरबार, धुळे किंवा जिथं कुठं अशा पद्धतीने ख्रिस्ती समाजावर बोट उठवला जाईल किंवा विरोध केला जाईल, आपण सर्वांनी ह्याच ताकदीने किंबहुना याच्यापेक्षा मोठ्या ताकदीने आपले जे काही लीडर्स देवाने आपल्याला दिले त्यांच्या पाठीशी सदैव उभं राहा, ही मी एक देवाचा दास म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो.
तर गोपीचंद पडळकरांचा असाच समाचार बार्शी येथील आंदोलनात सुद्धा एका ख्रिस्ती बांधवाने घेतला होता. तेव्हा नेमकं या प्रकरणावर तो व्यक्ती काय म्हणाला होता तेही ऐका.
मागील काही दिवसापूर्वी स्वर्गवासी ऋतुजा राजगे नावाची एक आमची बहीण, तिनं आत्महत्या केली. त्या आत्महत्येचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही, पण त्या आत्महत्येला तिथले स्थानिक आमदार गोपीचंद पडळकर सांगलीचे, ते धर्मांतराशी जोडत आहेत की ख्रिश्चन लोकांनी तिचं धर्मांतर केलं किंवा त्याला धर्म स्वीकार असं म्हणत होते. ते कुठलंही कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नसताना वारंवार ख्रिश्चन समाजाला त्यांनी टार्गेट करणं, वारंवार ख्रिश्चन समाजाच्या देवताचा तिरस्कार करणं, टिंगल उडवणं, त्यानंतर उघड उघड त्यांनी भरसभेत सांगली येथे की तुम्ही ज्या तुमच्या घरी किंवा गावात ख्रिश्चन धर्मगुरू येत असतील तर त्यांना तुम्ही जीवे मारा, त्यांचा सैराट करा, असे केल्यावर 11 लाख बक्षीस तुम्हाला मी देईल असे त्यांनी जाहीर सभेत आवाहन केलेलं आहे. ही डायरेक्टली आमच्या ख्रिश्चन धर्मगुरूंना त्यांनी धमकी दिलेली आहे.
मारण्याची सुपारी दिलेली आहे आणि या सुपारीबाज गोपीचंद पडळकरचा आम्ही निषेध करतो. जर एखादा माती फिरू पैशाच्या द्वेषापोटी जर आमच्या धर्मगुरूला मारला तर या सर्वस्वी जबाबदार गोपीचंद पडळकर हे असतील. या सर्व गोष्टीमुळे सर्व ख्रिश्चन समाज अस्वस्थ झालेला आहे. हा ख्रिश्चन समाज शांतिप्रिय समाज आहे, कुणालाही धर्मांतर करण्याचा आमिष तो देत नाही व ख्रिश्चन समाजाच्या मागण्या आम्ही आज घेऊन PI साहेब यांना आलेलो असताना की गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, याकरिता आम्ही आज इथं बसलेलो आहे पोलीस स्टेशन समोर.
तर अशा प्रकारे महाराष्ट्रभरात ख्रिस्ती बांधव आक्रमक झाले असून पडळकरांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. तर दुसरीकडे पडळकर सुद्धा या वादावर पडदा न टाकता ख्रिश्चन समाजाला डिवचताना दिसतात. आता हे प्रकरण अधिक वाढतं की थांबतं, असेच मोर्चे महाराष्ट्रभरात निघतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच पडळकर यांचं वक्तव्य आणि ख्रिस्ती बांधव यांच्याकडून होणारा निषेध याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब देखील करा.